नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून देत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज राज्यातील प्रत्येक धर्मातील लोकांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्यातील सर्व धर्मियांमधील 60 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना शासनाने मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. ज्येष्ठांना देशातील महत्त्वाच्या तीर्थक्षेत्राची मोफत यात्रा करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्याचे नुकतेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषित केले आहे. त्यानुसार सदर योजनेचा शासन निर्णय सुद्धा सामाजिक न्याय विभागाने प्रसिद्ध केलेला आहे. भारतातील एकूण 73 व महाराष्ट्र राज्यातील 66 या तीर्थक्षेत्रांचा या योजनेमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. जवळपास देशातील व राज्यातील सर्व महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांचा समावेश या योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. देशातील मोठ्या तीर्थयात्रांना जाऊन मनशांती तसेच आध्यात्मिक पातळी गाठणे सुखकर व्हावे यासाठी राज्यातील सर्व धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिकांना भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटी दर्शनाची संधी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेच्या माध्यमातून होणार आहे. या योजनेकरता निर्धारित तीर्थक्षेत्रापैकी एका यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच प्रवास खर्चासाठी कमाल मर्यादा प्रति व्यक्ती 30,000 रुपये इतकी रक्कम त्यांना भेटणार आहे. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास या सर्व गोष्टींचा समावेश असणार आहे. लाभार्थी वार्षिक उत्पन्न 2,50,000 रुपये असेल अशा लाभार्थ्यांना व महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असलेल्या नागरिकांना याचा लाभ भेटणार आहे. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करावे लागणार आहे. या योजनेअंतर्गत तथा बस प्रवासाचे आयोजन करण्यासाठी अधिकृत टुरिस्ट कंपन्या तसेच रेल्वे प्रवासासाठी IRCTC समकक्ष अधिकृत असलेल्या कंपन्यांची निवड त्यांना करायचं आहे. तसेच प्रवाशांची निवड जिल्हा स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यासाठी लोकसंख्येच्या प्रमाणात कोटा निश्चित केलेला असून त्या पद्धतीला लॉटरी पद्धतीने त्यांची निवड केली जाणार आहे. 75 वरील अर्जदाराला त्याच्या जीवनसाथी किंवा सहाय्यक यापैकी एकाला त्याच्यासोबत नेण्याची परवानगी असते. आता या योजनेचा लाभ जर एखाद्या सदस्याला घ्यायचा असेल तर नेमक्या कोणत्या पात्रता ठेवण्यात आलेल्या आहेत? लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे, वयाची 60 वर्षे त्याने पूर्ण केलं पाहिजे, लाभार्थी कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाख रुपयेपेक्षा जास्त नसावं आणि या योजनेचा लाभ कोणत्या लाभार्थ्याला भेटणार नाही ही सुद्धा खूप ही सुद्धा गोष्ट खूप महत्त्वाची आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत असेल अशा सदस्यांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आहेत यांना तर भेटणारच नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशनचे अध्यक्ष, संचालक वगैरे आहेत त्यांना याचा लाभ भेटणार नाही. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने आहेत, ट्रॅक्टर वगळून त्या कुटुंबातील सदस्यांना योजनेचा लाभ भेटणार नाही. प्रवासासाठी शारीरिक चाचणी, मानसिक चाचणी या सर्व गोष्टी व्यवस्थितरित्या असल्यास आणि TB या रोगाने ग्रस्त नसलेल्या व्यक्तींना, श्वसनाचे रोग असलेल्या व्यक्ती अशा लोकांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. आता या योजनेचा लाभ जर एखाद्या व्यक्तीला घ्यायचा असेल, एखाद्या ज्येष्ठांना घ्यायचा असेल तर नेमकं कोणकोणत्या प्रकारचे कागदपत्र लागणार आहेत? योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, मतदार नोंदणी ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतंही ओळखपत्र म्हणून ग्राह्य धरलं जाणार आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला जे की 2.5 लाखपर्यंत असणं अत्यंत आवश्यक आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल नंबर आणि सदरच्या योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र या सर्व कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर आपल्या गावातील, आपल्या जिल्ह्यातील, आपल्या तालुक्यातील जे काही ज्येष्ठ नागरिक असतील त्या ज्येष्ठ नागरिकांना मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रा या योजनेचा लाभ भेटणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही लोक आहेत त्या सर्व लोकांना योजनेचा लाभ भेटावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.